नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क हिंदुस्तान न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. रानडुकराचा हल्ला, त्रेसष्ट वर्षीय शेतकऱ्याचा थरारक अनुभव, गंभीर जखमी अवस्थेत उपचार सुरू. माळकरंजा, तालुका कळंब येथील त्रेसष्ट वर्षीय शेतकरी अगतराव दत्तात्रय लोमटे यांच्यावर रानात शेळ्या राखण्यासाठी गेले असता एका भल्या मोठ्या रानडुकराने हल्ला केला. या हल्ल्यात त्यांना गंभीर दुखापत झाली असून उजव्या हाताची दोन बोटे, डाव्या हाताचं एक बोट तुटलं आहे आणि याशिवाय डोळ्यांच्या वर डुकराच्या हल्ल्यामुळे खोल जखम झाली आहे. रानडुकराशी तब्बल एक तास झटापट झाल्यानंतर त्यांनी कसाबसा जीव वाचवत आपली सुटका केली आणि या थरारक प्रसंगानंतर त्यांना तात्काळ ढोकी येथे प्राथमिक उपचार देण्यात आले. त्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी धाराशिवच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या घटनेनंतर गावात चिंता आणि भीतीचं वातावरण आहे. रानडुकरांचा वावर आणि त्यांच्यामुळे होणाऱ्या जीवितहानीबद्दल शासनाने लक्ष देण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा सतर्क हिंदुस्तान न्यूज. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
अ, माझं नाव नरसिंह आगतराव लोमटे. वडील अ, शेतामध्ये शेळ्या चारत असताना अचानक अ, रानडुकराचा हल्ला झाला. तर अ, वडील एकटे होते, आसपास जरा दूरपर्यंत लोक होते, परंतु लेडीज असल्यामुळे जवळ येऊ शकले नाहीत. अ, वड वडील आणि त्या रानडुकरामध्ये तब्बल एक तास ते दीड तास झटापट चालू होती. नंतर वडिलांनी खूप मोठा आवाज केला, नंतर ते पळून गेलं. त्यामध्ये वल्ला वडिलाचे दोन तीन बोटं त्याने खाल्लेले आहेत आणि अ, ब- शेजारच्या पण शेतकऱ्यावर हल्ला झालेला आहे. दोन म्हणजे का अ, काल आज दोन तीन. तर अ, वन विभागाला माझी अशी विनंती आहे की जे असे जे अ, अ, जे जीवितहानी करणारे जे वनप्राणी आहेत अ, आमच्या भागामध्ये, त्यांचं काहीतरी सोय करावी.
तुमची कोणत्या हाताची किती बोटं
अ, उ- अ, उजव्या बोटाचे दोन आणि डाव्या बोटाचे एक,
उजव्या हाताचं?
दोन आणि डाव्या बोटाचे एक.
माझं नाव आगतराव दत्तात्रय लोमटे, राहणार माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी चार पाच वर्षे शेतातच राहतोय. जनावर, शेती, रानातलं बघतो आणि रानातच चोवीस तास थांबत असतो. आज दुपारी पाचच्या दरम्यान शेरडं सोडलेली होती. शेरडं चारीत असताना शेजारच्या शेतामध्ये ज्वारी काढीत होते लोक. तिथून तिकडच्या माणसांनी दगड हाणून त्याला पळवून लावलं आणि मी स बेसावत होतो. माझ्या येईल असं मला वाटलंच नाही. अचानक माझ्या अंगावर आलं आणि माझ्या सगळं एक तासभर माझ्यावर हल्ला केला.
त्याच्यामध्ये माझे दोन बोटं निकामी झाले, ती एक हाताला चावले, डोक्याला चावले आणि बारा महिने त्रास आहे फिरत्या जनावराचा आम्हाला. एक दिवस नाही, दोन वर्ष झाला अशी फजिती आहे.
तुमचं किती वेळ ते तुमच्या दोघा झुंजाचा म्हणजे हे?
एक तास दीड तास झटापट झाली माझी आणि त्या प्राण्याची. हो, दीड तास अं, हे करून नंतर पुन्हा शेवट मग
हां.
खाली पडल्याच्या नंतर निघून गेलं.
दोन हात.
हा, दोन हात. हा.